अजित पवारांची शपथ घेऊन सांगतो, दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत चर्चा झाली होती. 12 तारखेला बैठक घेऊन निर्णय घेण्यात येणार होता. देवेंद्र फडणवीस यांच्या दाव्यावरती शशिकांत शिंदेंचं स्पष्टीकरण. sunetra pawar राष्ट्रवादीच्या उत्तराधिकारी, त्यांनी जो निर्णय घेतला तो सर्वांना मान्य असेल. इतर कोणताही पक्ष राष्ट्रवादीचा निर्णय घेणार नाही. राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळकेंची स्पष्ट भूमिका. 1 एप्रिलपासून देशभरामध्ये नवा आयकर कायदा, कर भरणं होणार सुटसुटीत, तर इन्कम टॅक्स रिटर्नसाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदत. अपघात विमा दावा करमुक्त करण्याची अर्थमंत्री nirmala sitharaman यांची घोषणा. mumbai पुणे, पुणे हैदराबाद नवे रेल्वे कॉरिडॉर्स बनवणार. टायर 2, टायर 3 शहरांच्या विकासासाठी 5,000 कोटींची तरतूद, nirmala sitharaman यांची अर्थसंकल्पात माहिती. विकसित भारताकडे नेणारं बजेट, शेती पशुपालन उद्योगांसाठी भरीव तरतूद, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडनं बजेटचं स्वागत. रोहित शेट्टीच्या mumbai तल्या घरावर गोळीबार, 5 राऊंड्स फायर, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद, आरोपींना पुण्यातनं अटक, बिश्नोई गँगने स्वीकारली जबाबदारी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.